आणि तोर मग कोण खायचं गुगू? ते गुगू दफेला. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आता आम्ही चालनाव घर, घर चालनाव मस्तपैकी. आमना कांदा केवल होईना ती देखेज, कारण की आता इकाना तर मग सकाळ परवा उपटूस तर मग केवल कांदा ती देखज. माना चुलत भाऊ स त्याला गवाने दिलं तर त्याला सांगेज. तर चला बरं निघज बरं आता घर. पेट्रोल पंप घ्या, आता पेट्रोल पेट्रोल टाकी लेज. चला आता पेट्रोल पंप पेट्रोल टाकी लेऊ 200 ना, मग निघू पुढं. तरी 200 ना पेट्रोल टाकाय घ्या. तरी आम्ही पिंपळनेर पोची घ्याव आणि हात रुमाल नाही होता मला, बनी अठा हात रुमाल लिहिली मग आणि आता निघज घर. तरी मित्रमंडळी आम्ही घर पोची घ्याव आणि घर कुणी नाही बरा बटा सामसूम डायरेक्ट तुम्हाला देखाडू मै. या देखा पूर्ण गल्ल्या मोकळ्या तठ कुणीच नाही, इकडं बी कुणीच नाही डायरेक्ट आणि इकडं बी कुणीच नाही. तो तठ फक्त पांगळ्या बसेल आमना एक.
क्या हुआ?
गांव में कोई नहीं है ठाकुर साहब।
पूरा गांव खाली है।
क्या? गांव में कोई भी नहीं?
जी हाँ, पूरा गांव खाली है।
कहाँ मर गए?
तर चला पांगळ्या प जाऊ, पांगळ्या काय सांग बरं. नाही पांगळ्या कंग्यात रे गाववाला कंग्यात कुणी नाही सांगू ना बटा. हं? एकलाच? अत्री माय ना. कंग्यात बटा गाववाला? पाहुणा निघ्यात बटा. अत्री बाई ना. तरी मित्रमंडळी बटा पाहुणा निघ्यात आमना पांगळ्याना म्हणना. तरी चला आता आमना पांगळ्या एकलाच बसेल. आता आम्ही वावरमा जायचं ठेव सामसूम काय कर्मी नाही राहणार. तरी मित्रमंडळी आम्ही वावरमा पोची घ्याव आणि हव देखा आमना वावर या लागू वावर. आणि आता जायचं तंग तंग अलका नानीस भाजी तोडी राहिनी. तरी अवठ आमना भात होता दीड एक पोता होईना. तरी अठ आम्ही अलका नानीस तरी काय निंदी राहिनीस हरभरा, हरभरा टाकेल अलका नानीसनी, तर हरभरा निंदी राहिनी. आणि आता आमनी मॅडम आहे ना, आता ती भाजी तोडासाठी अठा.
पैसा पका कमावतो तू.
पैसा करणी नाही, अलका नानीस कोणता डॉलर हरभरा का? हां, ते मग डॉलर हरभरा टाकेल पुरा एकदम खतरनाक हरभरा रा, चव मस्त रा भाजी बनाडाला. तर हे देखा आमनी बाई भाजी तोडाना सुरुवात कर दिदी. हरभरानी भाजी म्हणजे एकदम मटननीपेक्षा भारी, इतला भारी जेवण रा हरभरानी भाजी ना. तर हे तो कोपरा पण डायरेक्ट हरभरा टाकेल, तर वंग एवढा पूर्ण हरभरा टाकेल, हे पूर्ण एरिया. तरी अठ समोर आमनी हिर, आता हिर देखाड तुम्हाला.
तर या आमनी हीर आता हीर आटी चालनी. हे देख, पहिलं डायरेक्ट एटपर्यंत वरपर्यंत पाणी होता, कोपरापर्यंत डायरेक्ट हात गाई वताडीन पिवाना, पण आता आटा लाग गई हीर. तरी चला आता पोपई देखायला जाऊ, बराच काही नाही पोपई देखेलत. आणि हे देखा आवटे लसूण पुरा भारी, एकदम भारी लसूण आहे आमना. हे देखा मित्रमंडळी, एकदम सुपर भाजी. हे देखा हिरवीगार भाजी, चिकनी भाजी सुपर आणि एकदम मजा वाट खावाला. तर या देखा पोपई एकदम भारी लागेल, पण पिकेल काही नाही अजून. आणि यावर सुद्धा पुऱ्या सुपर लागल्यात. आता मस्त मजा येईन खावानी पिकतीन का. तंग वावर सो जायचं, तंगला हालचाल देख काय आहे ती. आणि देखा अहो आमना सुखदेवना गहू एकदम सुपर, एकदम लसलसीत. देखा कितला भारी होई गया, डायरेक्ट एकदम सुपर होई गया गहू. अहो देखशान तर एकदम सुपर गहू डायरेक्ट देखू शकतास तुम्ही. आणि त्या पण मागना पडीन 10-12 चंपा खावाला. प्युअर गहू पिका राहना तो डायरेक्ट. आणि समोर देखशान तर टोटल कांदा लायले तो कोपरापर्यंत, कोपरा जो दिस हो 2 एकरना एरिया, तो टोटल कांदा लायला आमना. आणि हेठ थोडंसं लसूण लायलं होता, पण त्यात निज राहणार काय बरोबर लसूण उतरणार नाही या ठिकाणना. तर मित्रमंडळी, या देखा आमना कांदा या अशा. आणि औंदना कांदा पुरा खराब होई गया, पुरा लॉस में गया. आणि अशा कांदा बनेल आता. अहो देखा, या अशा बनेल, बाकी या बोऱ्याजत वाय बारीक. तर औंदना पूर्ण लॉस होई गया डायरेक्ट आमना डायरेक्ट. तर या वशा आमना कांदा टोटल आणि काहीच निघाव नाही, डायरेक्ट 20-25 हजार खर्च होई जाईल आणि उत्पन्न काहीच निघाव नाही आमना औंध, खूप पुरा लॉस मग व्हायचं. आणि अवंग देखायला आता आंबाना झाड एकदम भारी व्हाय गया आमना, सुपर झाड बनी गया आता. आणि अठ टाकी थैल पाणीनी फवारा बिवारा मारायला पाणीसाठी. आणि अठ नळ काढेल आमना बँड. आणि आमना बाळानी टाकेल रोप उन्हाळी कांदासाठी आमना दाखला जुवान. आणि या आमना दाखला जुवानना कांदा या मस्त वाटता, पात बीत मस्त बडेल आणि कांदा बी बनी राहना थोडं थोडं भाग भाग. आणि पट्टाम बाजरी होते आमनी. आणि सुपत्या बैल बांध राहना, आता बैल चारी राहना. आणि अंग बैल आहेत अजून आमना. आणि अंग गहू टाकेल, गहू बी मस्त आता हिरवागार होई गया, आता उतरना मस्त एकदम प्युअर गहू आमना. आणि अंग तोर, तोर बी मस्त खावाला निघी जाईन, काय बी असो, इकाना जाऊ दे, पण खावा बिवाला निघना भरपूर. तर देखा तोर. आणि तोर मग कोण खायचं गुगू? <laughs> अरे गुगू दफेल. तर देखा मित्रमंडळी, आमना भाजीसाठी तोर काढानी चालू. भाजीला तोर ली जाऊस थोडंसं, तर तोर मस्त काढी, कितली काढी भाजी होईनी का बा, भाजी पुरती, भाजी पुरती होई गई मस्त, एकदम भारी तोर बी. तर भाजीला काढी लेव मस्तपैकी हिरवी हिरवी तोर खाई लेवाना. तर देखा आमनी तोर मस्त बनेल एकदम भारी. आणि डाळाला टेन्शन नाही आता, तोरना वरण खाना मस्तपैकी. आणि भात बी निघवना आमना दीड दोन पोता, तर भात आणि वरण मस्त खावाना तोरना. हे देखा एकदम सुपर.
तरी मित्रमंडळी, आता वावर बिवर म्हणे फिरीव नाव अख्खा आणि आता एठ लवण नाव अट थोडंसं आमना धरण छोटासा आणि आमना जुवान देख संध्याकाळना 6 वाजी ग्यात आणि मासा मारी राहिना ते आठ. तर चला मासा कितला निघता बरं देखू. का परनुनी डोक लयलत, दोन डोक सापडनात मस्तपैकी एकदम कडक आणि केकडी अशा एवढा वहिनात या एवढा. तरी आमना झोपड्यावाला मंडळी बठ्ठा मासा खाय ग्या तर ते मग काय सापडतीन? 30-40 किलो तर खाय ग्यात मासा हे म्हणे. आता काय राहतीन ते मग तर सापडी बी नाही राहणार आता मासा. चला आता घरनी जाऊन काय चहा बी पिव तठ या असा अशा चापलू दे. आता चहा बी पिव पुढं. तरी मित्रमंडळी, आता ब्लॉग अटच थांबाळू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रमंडळी. तर चला, ओके, बाय बाय, भेटू पुढला ब्लॉग मग.